नमस्कार. शाळेला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही एक नवीन उपक्रम विद्यार्थ्यासाठी, जी तारीख असेल तो पाढा आम्ही म्हणणार आहोत आणि विद्यार्थीसुद्धा आमच्यासोबत सर्व म्हणणार आहेत. म्हणणार आहेत ना रे? हो. सर्वांनी बोला, हो सर. चला मग, तर आज तारीख किती आहे? 2 तारीख आहे. आज तारीख किती आहे? 2. तर आपल्याला दोनचा पाढा, 12चा पाढा, 22चा पाढा म्हणायचा आहे. रेडी सर्वजण? मी आधी म्हणणार आणि माझ्या पाठोपाठ तुम्ही बोलायचा आहे. रेडी? चला. बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे पाचे 10, बे साहे 12, बे साते 14, बे आठे 16, बे नवे 18, बे दाहे 20. Very good. आता याच्यानंतर कोणता पाढा? 12चा पाढा. रेडी? हा, बोला. 12 एके 12, 12 दुनी 24, 12 त्रिक 36, 12 चोक 48, 12 पाचे 60, 12 साहे 72, 12 साते 84, 12 आठे 96, 12 नऊ 108, 12 दाही 120. Very good. दोनचा पाढा झाला आपला, 12चा झाला. आता कुठला पाढा? 22चा पाढा. रेडी? रेडी का सर्वजण? चला, 22चा पाढा म्हणूया. आणि तुम्हाला सर्वांना छानपैकी, हे पहिला वर्ग पण सुद्धा माझ्या वर्गात बसलेला आहे आणि माझ्याकडे चौथा वर्ग आहे आणि पहिला वर्ग सुद्धा बसलेला आहे. पहिला वर्ग हात दाखवा रे सर्वांनी.
हात वर करा. Very good. हा, चला मग आता 22चा पाढा म्हणूया. कितीचा पाढा रे? 22चा. रेडी? रेडी? चला बोला मग. 22 एके 22, 22 दोन्ही 44, 22 त्रिक 66, 22 चौक 88, 22 पाचे 110, 22 सहे 132, 22 साते 154, 22 आठे 176, 22 नव्वे 198, 22 दहे 220. अशा प्रकारे आपण दररोज 5 मिनिटं, किती मिनिटं रे? 5 मिनिटं. जी तारीख असेल तो पाढा घ्यायचा आहे. 2 तारीख असेल तर 2चा पाढा, 12चा पाढा आणि 22चा पाढा. 3 तारीख असेल तर मग 3चा पाढा, 13चा पाढा आणि 23चा पाढा असं घेणार आहोत. आणि ज्याला 30 पर्यंत पाढे पाठ होईल त्याला माझ्याकडून किती रुपये मिळणार आहे? हा, तुम्हाला सर्वांना जर पाढे पाठ झाले 30 पर्यंत या एका महिन्यामध्ये तर माझ्याकडून सर्वांना 51 रुपये सर्वांना मिळणार आहे. रेडी? चला मग आता.